श्री संत श्रेष्ठ सावता महाराजांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने या अखंड हरिणाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. श्री संत श्रेष्ठ सावतोबा महाराजांचं चरित्र थोडक्यात पहावयास गेलं तर सांगली जिल्ह्यामध्ये मिरजपूर नावाचं संस्थान आहे. या संस्थानाजवळ औत्स नावाचं गाव आहे. या गावामध्ये माळी समाजातील पांडुरंगाचे निष्ठावंत भक्त असणारे देहू माळी नावाचे वारकरी होते. काही कारणास्तव कालांतराने सोलापूर जिल्ह्यातील आरण भेंडी या गावामध्ये ते स्थित झाले, स्थायिक झाले. आणि त्या गावामध्ये आल्याच्या नंतर यांचे धाकटे सुपुत्र परसोबा माळी यांचा विवाह, सुंदर असा विवाह झाला. त्यांच्या पत्नीचं नाव नंगीताबाई. दोघंही गुण्या गोविंदाने संसार करू लागले, पंढरपूरची वारी करू लागले. आणि वारी करत असताना दोघांनी पांडुरंगाला साकडं घातलं, देवा आमची अशी इच्छा आहे, आमच्या पदरामध्ये तू असा सुपुत्र जन्माला घाल की ज्याने तुझी भक्ती केली पाहिजे आणि आमच्या कुळाचा उद्धार केला पाहिजे. साकडं घालू लागले. पंढरपूरच्या रावळामध्ये येऊन परसोबा माळी देवाकडे विनंती करू लागले. आता बघा बरं का, देवानं त्यांच्यावर कृपा केली आणि सांगितलं तुमच्या पोटी असाच एक सुपुत्र जन्माला येणार आहे. एक गोष्टीकडे तुम्ही लक्ष द्या. आता भगवान श्रीकृष्ण म्हणजेच पांडुरंग परमात्मा ज्या वेळेस ते पंढरपूरला आले, एकटे नाही आले बरं का मावशी, एकटे आले, सोबत पाचशे गोधने म्हणजे पाचशे गाया आणि सातशे सवंगडी घेऊन आले. त्या सवंगड्यामध्ये भगवंताचा अतिप्रिय गोपाळ, त्याचं नाव पेंद्या, अतिशय भानकुदाळ गोपाळ, यानंच सांगितलं, देवा तुम्ही चिंता करू नका, मीच परसोबा माळींच्या घरी अवतार धारण करतो, जन्म घेतो. शब्दांकडे ध्यान द्या. आपले सावतोबा महाराज बर का, त्यांचा पूर्व इतिहास सांगणार मला. मग हे जे काही सावतोबा महाराज आहे हे त्रेतायुगामध्ये जनक राजा झाले, द्वापार युगामध्ये पेंद्या झाले आणि या कलियुगामध्ये सावतोबांच्या रूपाने प्रकट झाले विठ्ठल. शालिवाहन शके अकराशे एकाहत्तर साली या दिवशी सावतोबा माळींचा जन्म झाला. याच आरण गावाजवळ भेंडी नावाचं गाव आहे. आज तुम्ही खाऊ घातली मला भेंडी. मग या आरण आणि भेंडी म्हणजे फक्त एक किलोमीटरचं अंतर. मग याच भेंडीमध्ये सदुमाळी नावाचं सात्विक संपन्न कुटुंब आहे आणि या कुटुंबामधली लेक जनाबाई आणि सावता महाराज या दोघांचा कालांतराने विवाह झाला. दोघंही नांदू लागले, पांडुरंग परमात्म्याची भक्ती करू लागले, पांडुरंग परमात्म्याची वारी करू लागले. वारी करत असताना देवानं यांच्यावर कृपा केली. ग्रंथामध्ये जर आपण शोध लावला तर एक गोष्ट आपल्याला कळेल, सावतोबा महाराजांचे गुरु म्हणजे साक्षात पांडुरंग परमात्मा. माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणाची देव होय गुरु, तूच माझा देव आहे, तूच माझा गुरु आहे.
मग या न्यायानं देवानं त्यांच्या डोक्यावर हात ठेवला आणि त्यांना उपदेश केला, त्यांच्यावर बोध केला. बोध केल्याचा परिणाम सगळीकडे चराचरामध्ये त्यांना देव दिसू लागला नव्हे. सावता महाराज म्हणतात, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, लसूण मिरची कोथंबिरी अवघा झाला माझा हरी.
अवघी विठाबाई माझी, कोथंबीर
बघा सर्वांचं पाटे, क्या बात आहे, टाळ्या वाजवा जरा महिला मंडळांसाठी.
माझा हरी.
मी तर म्हणते उद्या एखाद्या एखाद्या बाईला कीर्तन करायला उभं करा, कीर्तन नाही करतील त्या. हो, आता एवढं प्रमाण पाटे मग कीर्तन करणार नाही का? क्या बात आहे. ज्ञानेश्वरी पण मुखोद्गत आहे. मी तर म्हणते ज्ञानेश्वरी हा शब्द म्हणायलाही पुण्य असावं लागतं. हो, मासे असणारे सावतोबा महाराज, शब्दांकडे ध्यान द्या. ज्या वेळेस अकराशेचा काळ चालू होता, कलियुगाचा अकराशे शतक जेव्हा चालू होतं त्यावेळेस आपल्या वारकरी संप्रदायाचे सोन्याचे दिवस होते. कारण बघा, ज्ञानोबारायांचा जन्म पण तेव्हाच झाला, नामदेवराय पण तेव्हाच, निवृत्तीनाथ पण तेव्हाच, मुक्ताबाई पण आणि सोपान महाराज पण तेव्हाच. म्हणजे आपल्या वारकरी संप्रदायामध्ये सर्वात ज्येष्ठ श्रेष्ठ असणारे संत म्हणजे सावतोबा महाराज. कारण ज्ञानोबारायांच्या वयामध्ये आणि सावतोबांच्या वयामध्ये पंचवीस वर्षांचा फरक आहे. ज्ञानोबारायांपेक्षा सावतामाळी पंचवीस वर्षांनी मोठे आहेत. म्हणून असे ज्येष्ठ श्रेष्ठ असणारे संत ज्यांनी आपल्या हृदयामध्ये देवाला साठवला, साठविला हरी जी ही हृदयी मंदिरी, त्यांची सरली ये रझार, झाला सफल व्यापार.
जिही हृदयी मंदिरी झाला सफळ व्यापार.
असे असणारे सावतोबा महाराज यांच्या चरणी नतमस्तक होते आणि आपल्या अभंगाकडे वळते. विठ्ठल
ठाला ठाला
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान.
देवा तुकाराम. भगवान.